नमस्कार, मी Ranjana. माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण पनीरची भुर्जी बघणार आहोत. ही करायला सोपी आणि पटकन तयार होते, चवदार आणि टेस्टी लागते. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा मला पनीरची भुर्जी कशी झाली ती. तर आता आपण सुरुवात करू. ते कढई गरम करायला ठेवले. 2 चमचे तेल टाकते. तेल तुमच्या आवडीनुसार घ्या. अर्धा चमचा मोहरी टाकते, अर्धा चमचा जिरं टाकते. मोहरी तडतडायला लागली, कढीपत्त्याची पानं टाकते. लसूण आणि अद्रक कुटून घेतले ते टाकते. हे चांगलं खरपूस भाजून घ्यायचे आहे. कांदा टाकते. कांदा चांगला लालसर भाजून घ्यायचा. कांदा भाजून झालाय. 2 चमचे लाल तिखट टाकते. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाका. अर्धा चमचा हळद टाकते, अर्धा चमचा गरम मसाला आहे. हे आपण सगळं मिक्स करून घेऊया. एक टमाटा बारीक कापून घेतलाय तो टाकते. टमाटा चांगला नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचा. थोडंसं पाणी टाकते टमाटा नरम होण्यासाठी. टमाटा नरम झालाय. पनीरचे बारीक तुकडे केले ते ह्याच्यात टाकते. अशी पनीरची भाजी छान लागते चवीला आणि करायलाही झटपट होते, फार वेळ लागत नाही. हे चवीपुरतं मीठ टाकते मी. एकत्र करून घ्या आपण हे सगळं. थोडीशी 5 मिनटं आपण हे वाफवून घेऊया. गॅस कमी करून 5 मिनटं वाफवून घ्यायची. बघा, मी वाफवून घेतली 5 मिनटं. आपली पनीरची भाजी तयार झाली मस्तपैकी. वरून थोडी कोथिंबीर टाकते. झटकीपट आपली पनीरची भुर्जी तयार झाली.
अशी पनीरची भुर्जी आपल्याला गरम भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर, पावाबरोबर छान लागते. करायला सोपी आहे, जास्त वेळ लागत नाही, पटकन तयार होते. माझ्या चॅनलला नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला, पनीरची भुर्जी आवडली तर मला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा. तर भेटूया आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.